शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, हल्लीच्या काळामध्ये माणसाच्याबद्दल एक म्हटलं जातं की लोक तुम्हाला पायी पायी चालून देत नाही आणि घोड्यावरही बसून देत नाही. विशेषतः दुसरी एक गोष्ट अशी आहे की जर आपल्या मनासारखं घडलं तरच समोरचा व्यक्ती चांगला आणि आपल्या मनाच्या विरोधात घडलं तर 100% समोरचा व्यक्ती वाईट. होय, हे असाच काहीतरी प्रकार सद्यस्थितीला घडताना दिसतोय का, असं मला या ठिकाणी प्रश्न पडतोय. मी बोलतोय एका व्यक्तिमत्वाबद्दल, जे व्यक्तिमत्वाचं नाव म्हणजे सन्माननीय पंजाब डख साहेब. आता पंजाब डख साहेब एक हवामान अभ्यासक आहे आणि विशेषतः गेल्या जवळपास 5-6 वर्षापासून सातत्याने मला असं वाटतं फक्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील शेतकरी त्यांचा अंदाज फॉलो करतात आणि बऱ्यापैकी जवळपास 90%हून अधिक अंदाज त्यांचे खरे पण ठरतात. परंतु यावेळेला मात्र काही मागच्या जवळपास त्यांचे व्हिडिओ मी बघितले, 3-4 व्हिडिओच्या खाली काही जणांच्या कमेंट बघितल्या. खरं तर ते कमेंट करणारे शेतकरीच आहे की दुसरे कोण आहे माहिती नाही, परंतु ते कमेंट बघून मला निश्चितच थोडंसं या ठिकाणी काही गोष्टी तुमच्यासमोर स्पष्ट कराव्याशा वाटतात. एक महत्त्वाची गोष्ट की कुठलाही व्यक्ती, नंबर 1, कुठलाही व्यक्ती पावसाबद्दलचा अंदाज सांगताना तो व्यक्ती सांगतोय म्हणून पाऊस पडत नसतो हे क्लिअर करा. तर ज्या ठिकाणी वातावरण तयार होतंय तिथेच तो व्यक्ती सांगतोय म्हणून तिथे पाऊस पडतोय, हा नंबर 1चा मुद्दा. दुसरी महत्त्वाची गोष्ट की गेल्या 4-5 वर्षापासून मी सुद्धा एक प्रकारचा एक अंदाज घेतलेला आहे की सरासरी पंजाब डख यांचे अंदाज बऱ्यापैकी बरोबर येतात, परंतु थोड्याफार प्रमाणात काही वेळेस जर अंदाजामध्ये चूक घडली तर ती सरासरी कधी होती, तर ती होती म्हणजे जून महिन्यामध्ये. आता हे असं का होतं आहे, तर जून महिन्यामध्ये बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी mansoonचा पाऊस आणि वादळी पाऊस याचं मिश्रण बऱ्यापैकी असतं आणि यामध्येच कधीकधी थोडासा अंदाज देताना थोडीशी चूक होऊ शकते. विशेषतः माणूस हा चुकीचा पुतळा आहे. आता त्याच्यानंतर मला अजून एक प्रश्न या ठिकाणी पडतोय की त्यांनी सांगितलं म्हणजे 100% ती गोष्ट खरी होणारच का? 100% जर खरी होणारच असेल तर ते देवच आहे का? नाही. तर मला एक म्हणायचं आहे की ते पण एक व्यक्ती आहे, माणूस आहे आणि ते स्वतःला त्या ठिकाणी हवामान खात्यातले विशेष म्हणून स्वतः सांगत नाही, तर ते काय सांगतात की मी एक हवामान अभ्यासक आहे. अभ्यास करणारा व्यक्ती सातत्याने अभ्यास करत असतो, नवनवीन येणाऱ्या बदलाचा अभ्यास करून त्या पद्धतीने माहिती सांगत असतो. म्हणून ते जे सांगतात ते 100% प्रत्येक वेळेला बरोबरच घडेल असं नव्हे. म्हणजे मला असं म्हणायचं नाही की त्यांचे अंदाज चुकतात, तर त्यांचे अंदाज बऱ्यापैकी बऱ्याच वेळेस बरोबर येतात, पण थोड्याफार वेळेस जर अंदाज जर चुकले तर आपण त्यांना ट्रोल करणं कितपत योग्य आहे, काय वाटतं तुम्हाला? विशेषतः आजकाल भरपूर जणांची कमेंट त्यांच्या व्हिडिओखाली अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या कमेंट येतात, जे बघून खरंच एक प्रकारे वाईट वाटतंय की अशा कमेंटसुद्धा अशा व्यक्तीला आता यायला लागले, कुठंतरी आपलंच काहीतरी चुकत तर नाही ना. विशेषतः मला एक म्हणायचं आहे अजून एक की ते जे अंदाज वगैरे सांगतात, ज्यांना अंदाज आवडत नसेल ठीक आहे बघू नका, ज्यांना कदाचित त्यांचं व्यक्तिमत्व आवडत नसेल, बघू नका, परंतु कमेंट करून वाईट बोलून आपण काय साध्य करणार विशेषतः? आणि आपण मला सांगा, बऱ्याच वेळेस त्यांनी सांगितला पाऊस येणार आणि त्यावेळेस पाऊस आलेला आहे, तर ज्यावेळेस पाऊस आला तर त्यावेळेस आपण त्यांना काय मोबदला दिलेला आहे? आपल्या वतीने नेमकं काय दिलेलं आहे? कधी काही देण्याचा प्रयत्न केला का? नाही माहिती. याचं उत्तर फार अपवादात्मक लोकांकडे असेल. कदाचित काही जणांनी पंजाबरावांना काही मदतही केली असेल तर तो भाग वेगळा, परंतु बाकीच्यांनी काय केलेलं आहे? काहीच नाही. मग एखाद्या व्यक्तीकडून सातत्याने जर चांगल्या गोष्टी घडतात आणि कधीमध्ये एखाद्या वेळेस अंदाज जर थोडाफार चुकले पण असेल, किंवा चुकले म्हणल्यापेक्षा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो काय, जर समजा एक मी सांगतोय तुम्हाला समजा की माझ्यापासून पश्चिमेला आता त्या ठिकाणी एक टँकर निघलेलं आहे, पाण्याचं टँकर निघलेलं आहे आणि ते पश्चिमेला अवघ्या अर्ध्या तासात पोहोचतं आहे, हा माझा अंदाज आहे. परंतु आता झालं आहे काय, वाटेतच ड्रायव्हरने काय केली, टँकरची दिशा बदलली आणि तो त्याच्या राईट बाजूला गेला. म्हणजे दिशा बदलली म्हणल्यानंतर अर्ध्या तासात मी सांगितलेलं टँकर पाण्याचं तिथं जाईल का? नाही जाणार. सेम तसंच आहे ना. मग त्या ठिकाणी जर समजा यदा कदाचित पाऊस सांगितला आणि शेवटी अंदाज सांगितल्यानंतर वारे आणि दिशात बदल झाला तर 100% साहजिकच आहे की त्या ठिकाणी पाऊस पडणार नाही. हे गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की, आणि ते वाक्य प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये पण सांगतात आणि मॅसेजमध्ये पण सांगतात की शेवटी अंदाज म्हणजे आहे, वारे दिशा याच्यात बदल झाल्यानंतर त्या ठिकाणी बदल होऊ शकतो. पुढील अंदाजा पुढील व्हिडिओमध्ये त्या म्हणजे नवीन काही असल्यानंतर कळवण्यात येईल. हे असं एवढं सांगत असतानासुद्धा आपण त्यांना ट्रोल करणं किंवा त्यांच्याबद्दल चुकीच्या कमेंट करणं तर हे कुठपर्यंत योग्य वाटतंय हे त्या ठिकाणी आपण व्यक्त करा. शेवटी मला एकच म्हणायचं आहे या सगळ्या गोष्टीतून की ते सुद्धा एक माणूस आहे आणि माणूस आणि ते हवामान अभ्यासक आहे, तर 100% आहे. एखाद्या वेळेस थोड्याफार गोष्टी प्लस मायनस होऊ शकतात, त्यामुळे त्यांना ट्रोल करणे मला तरी योग्य वाटत नाही. आता यावर तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सांगा. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.